थोडं वर घ्या साहेब. थोडं पहिलं आपलं नाव सांगून सुरू करा. रोल.
बोल. विलास नरसिंह कोले, संयुक्त सचिव, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन. आजचा जो 9 तारखेचा देशव्यापी संप आहे, या संपामध्ये भागीदारी करत असताना महाराष्ट्रातील प्रमुख असणाऱ्या 6 कृती समितीतल्या संघटना आज एकत्र आलेल्या आहेत. आमचा रोष सध्याच्या शासनावर आणि केंद्राच्या सरकारवर आहे. याचं कारण असं आहे की वीज उद्योग जो जनतेच्या मालकीचा असायला पाहिजे, परंतु आजचं दुर्दैव चित्र आहे की तो जनतेच्या मालकीचा न राहता तो भांडवलदाराच्या मालकीचा होऊ घातलेला आहे आणि याच्यासाठी पूर्णतः महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन जबाबदार आहे. कारण अतिशय चांगल्या पद्धतीतला हा उद्योग चालत असताना, काहीही गरज नसताना, जर डिजिटल मीटर उपस्थित असताना जर स्मार्ट मीटरचा घाट या राज्य शासनानं घातला तर याला कारण आहे केंद्रातली योजना. आणि जर ही केंद्राची योजना असेल तर केंद्र अशा प्रकारचे सरकारी उद्योग का म्हणून म्हणजे खाजगीकरणामध्ये देतं, हे न कळणारी गोष्ट आज म्हणजे एवढी जनता आता म्हणजे शाणी आहे, जनतेला हे सगळं समजतंय. त्याच्यामुळं इथून पुढच्या कालावधीमध्ये आज आम्ही ज्या पद्धतीने एकत्र आलोय वीज उद्योग म्हणून, भविष्यामध्ये आम्ही जनतेला आणखी सोबत घेणार. जे शेतकऱ्याच्या विरोधात हे सरकार आहे, शेतकऱ्यांसाठी जवळपास शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर 1.5 वर्ष लढला तेव्हा 3 काळे कायदे माघारी घेतले. त्याच पद्धतीनं आता आम्ही सुद्धा या शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढणार, आमच्या वीज उद्योगातील कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांसाठी सुद्धा लढणार आणि ह्या उद्योगात कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा लढणार. आणि हा उद्योग जनता म्हणजे ज्या पद्धतीनं आमचे जे ग्राहक आहेत, ज्या पद्धतीचा MERCच्या माध्यमातला दर या ग्राहकांसाठी लागू असतो, तर ह्या दराला सुद्धा या ठिकाणी म्हणजे हे शासन, राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याच जीवावर MERC चालते, म्हणून सुद्धा या ठिकाणचे जे दर आहेत असे जे वाढलेले आहेत, अशा पद्धतीचं जे काय जनतेचा रोष आहे या सगळ्याचं उत्तर म्हणजे आमचं कृती समिती एकत्रीकरण आणि भविष्यात या जनतेला सोबत घेऊ आणि हा मोठा लढा लढू, जेणेकरून महाराष्ट्रात ज्यांचे पाऊल पडलेत, अदानीच्या माध्यमातून असेल, अंबानीच्या माध्यमातून असेल, गोयंकाच्या माध्यमातून असेल, तर या खाजगीकरणातली पडलेली पावलं आम्ही जिथल्या तिथं थांबू आणि हा उद्योग सरकारचाच कसा राहील यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहतील. आम्हाला या ठिकाणी जनतेला सुद्धा विनंती करायची आहे की जेणेकरून खाजगी भांडवलदार या ठिकाणी आला तर आता जे आम्ही महिना महिना, 2-2 महिना, 3-3 महिना थांबतोय आणि त्यांच्या वीज बिल वसुलीमध्ये सहकार्य करतोय, जर पैसे नसतील तर त्याच्यामध्ये कदाचित आम्ही एखादा दुसरा हप्ता देऊन सुद्धा त्यांना सहकार्य करतोय. आताच्या शासनाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या सबसिडीच्या माध्यमातून सुद्धा वीज ग्राहकाला आम्ही सपोर्ट करतोय. असे कुठलेही सपोर्ट हा भांडवलदार देणार नाही. का तर हा फक्त नफा कमवायला आलेला आहे. आता या जनतेने सुद्धा ओळखलेला आहे आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात आम्ही जनतेला आणखी अजून हे समजावून सांगू आणि जनतेत उतरू. मगच शेतकरी आणि जनता एकत्र आल्याच्या नंतर वीज उद्योगात कार्यरत असणारे आम्ही सगळेजण हा जो काय सरकारचा घाणेरडा डाव आहे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी इतकंच.
असं चित्र सध्याचं सगळीकडे दिसतंय, हे दुर्दैव आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी याची जाणीव ठेवली पाहिजे की हे उद्योग वाचला तर आपण वाचणार आहोत. जिथे कंपनीच नाही राहिली आपण कुठनं राहणार?
आमच्याकडे आले गुरु आमच्याकडे आले.
म्हणून जेव्हा छान छान असणार आपलं महामंडळ त्याचं जेव्हा या ठिकाणी कंपनीकरण झालं तेव्हा त्या कंपनीकरणामध्ये 2005 साली हे जे तुकडे पडले, महानिर्मिती, महावितरण, महापारेषण आणि आपल्या सगळ्यांचं नियंत्रण म्हणून होल्डिंग कंपनी जी शासनाची त्यांनी टाकली, तर हे शासन आणि चालू असलेलं प्रशासन हे आपल्या काही फायद्याचं नाही, उलट आपल्या विरोधातलं आहे. आणि या सगळ्यांना उद्योगपतींच्या फायद्यासाठी काही ठराविक म्हणून आपले जे कामगार कायदे आपल्या पूर्वजांनी अतिशय लढून झगडून निर्माण केले, आता ते सुद्धा मोडून तोडून ते सुद्धा नेस्तनाबूत करायचं आणि त्याचे एक 4 बिल तयार करून आपणाला या ठिकाणी कोणी संघटनच करू नये, कोणी संघटना चालवू नये, कोणी आवाज उठवू नये, प्रशासन शासनाच्या विरोधात कोणी बोलू नये, अशा पद्धतीचं प्रावधान या 4 कायद्यांमध्ये करून आपली सगळ्यांची मुस्कटदाबी या सरकारांनी महाराष्ट्र आणि देशातल्या चालवलेली आहे आणि हे दुर्दैव आहे. त्यामुळं जाणकार आहोत आपण सगळेजण. आपणाला नुसतं महावितरण वाचवायचं नाही, नुसतं महापारेषण वापरायचं नाही, वाचवायचं नाही, निर्मिती वाचवायची नाही, तर आपणाला आपले सगळे हे उद्योग वाचवायचे. कारण हे सगळे उद्योग जे आहेत आपणाला अदानीची गरज नाही आपण असं म्हणतो, परंतु स्मार्ट मीटरच्या माध्यमातून अदानी आपल्या घरात घुसला आणि हे काही कोण टाळू शकत नाही. सोलापूरचा विचार झाला, आपले मागचे निवासी गाळे कोणाला दिले आपण? मागच्या निवासी गाळ्यात कोण काम करतंय? कुठला पैसा लावला त्या अदानीनं? कार्यालय आपली टाकले कोण? अदानीनं. हे जे चित्र सोलापूरचं आहे का सोलापूरलाच आहे का? महाराष्ट्रात सगळीकडे आहे ना. याला अलाउड कोण केलं? आपणच केलं ना. म्हणजे आता तरी आपला कर्मचारी, अधिकारी आणि अभियंता जसं आपण जागे झालोय, बाकीच्या लका लकवा मारला का मग?
एम्प्लॉईज आणि इंजिनियर्स आणि प्रमुख 7 संघटनांच्या हाकेला ओ देताना आणि आपल्या राज्यातल्या कृती समितीत सहभागी असणाऱ्या 6 संघटनेच्या आदेशान्वये आपण जेव्हा या ठिकाणी बसलो तेव्हा राज्यात आणि देशात जवळपास 27 लाख कर्मचारी, अधिकारी आणि अभियंता आज आपण या संपातली भागीदारी करतोय.
सन्माननीय व्यासपीठ व या मोर्चाचे नेतृत्व करणारे आमचे गुरुवर्य कॉम्रेड मास्तर साहेब व तसेच नगर
संपातल्या भागीदारीसाठी आमच्या पाठीमागे जे बॅनर आपला लागलेलं आहे, साधारणतः 14 मागण्या आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहेत की ज्या मागण्या आपल्या व्हॉट्सअपवरती आपण दैनंदिनीमध्ये पाठ केलेल्या आहेत.
गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटीच्या चेअरमन
म्हणण्यापेक्षा आपण या मागण्यात जगत आहोत, म्हणण्यापेक्षा या मागण्यांसाठी आपण लढत आहोत आणि लढण्याचा जो क्रम आहे आपला हा सततचा चालू आहे.
सन्मान्य शरण विजय कॉम्रेड विजय व उपस्थित सर्व कॉम्रेड्सचा या सर्वांना माझा लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
आता या ज्या मागण्या आहेत आणि आजचा जो संप आहे याचं एक आणखी दुसरं प्रमुख कारण आहे.
आज 9 जुलै 2025 संपूर्ण भारतभर आपल्यासारखे जवळजवळ 10 पेक्षा जास्त कामगार संघटना व 25 करोड कामगार आज या सरकारच्या विरोधात लढाई करण्यासाठी आपल्यासारखे उतरलेले,
उत्तर प्रदेशला वीज उद्योगातली जी संघर्ष समिती आहे, संघर्ष समितीचा आंदोलन आज जवळपास 200+ दिवस झाले तरी ते आंदोलन चालू आहे. आपण आज एका दिवसासाठी हाक दिलेले समितीनं आणि या ठिकाणी बसतोय. सकाळी 10ला यायला सांगितलं तर 12ला आपण येतोय.
त्या प्रत्येक कामगार संघटनेच्या वेगवेगळ्या मागण्या या सरकारच्या विरोधात मागण्यासाठी आज मुंबई असेल, दिल्ली असेल, कलकत्ता असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, या सगळ्या भागात या सरकारविरुद्ध रोष दाखवण्यासाठी.
पेंडॉलला बसा म्हणून आम्ही ओरडतोय, आमचा घसा कोरडा होतोय, तरी बी अधिकारी बघत उभा राहतात पाठीमागे. म्हणजे आपण किती गंभीर आहोत याची जी काय परिस्थिती आहे आणि चिंतन आहे आज सगळ्यांनी करण्याची गरज आहे. कारण महावितरण आणि समोरचा जो पेंडॉल आपल्याला दिसतोय, सन्माननीय कॉम्रेड आडम मास्तर साहेब, असंघटित क्षेत्रातल्या कष्टकरी.